नमस्कार मित्रांनो, आज आपण दुष्काळी अनुदान 2024 याविषयी थोडक्यात चर्चा करणार आहोत. तर मागील काही दिवसापासून शेतकरी बांधवांच्या खात्यावर दुष्काळी अनुदान येण्यास सुरुवात झालेली आहे. मात्र ज्या शेतकरी बांधवांनी ekyc केली आहे अशाच शेतकरी बांधवांच्या खात्यावर सदर जे अनुदान आहे ते वितरित होत आहे. मात्र अजूनही बहुसंख्य म्हणजे जवळजवळ 60 ते 70% शेतकरी बांधव या दुष्काळी अनुदानापासून वंचित आहेत. त्याचे कारण म्हणजे अद्याप त्यांची यादी आलेली नाही आणि काही जणांची यादी आल्यानंतर जर kyc करण्यासाठी गेले असता त्यांना सर्व्हर प्रॉब्लेम येतो, एक एक दोन दोन दिवस लागतात आणि अशात काही वेळा ekyc होते, पण तरीसुद्धा जवळजवळ 15-15 ते 20-20 दिवस लागत आहेत. तर आता मागील काही दिवसापासून ekycचं सर्व्हर आपण असं म्हणू की डाऊन चालत होतं, पण आता ते जे सर्व्हर आहे ते व्यवस्थित चालू व्हायला म्हणजे व्यवस्थित kyc व्हायला सुरुवात झालेली आहे. तरी अजून देखील जे शेतकरी बांधव वंचित असतील अशा शेतकरी बांधवांनी त्वरित जाऊन आपली ekyc करून घेण्याची खात्री करावी आणि तदनंतरच त्यांचा जो निधी किंवा अनुदान आहे ते त्यांच्या खात्यावर येईल. मित्रांनो, ही होती थोडक्यात माहिती. आवडल्यास आपल्या इतर मित्रांना शेअर करा व आपल्या चॅनलला अशाच नवनवीन माहितीसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.